नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली आताची घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बस. चला, अत्यंत अपडेट सहित पण चला सुरू करूया. दिनांक 28 जून 2024च्या शासन निर्णयानुसार नमूद अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्त वेतन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिज कर्म विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या अधिकारी आणि कर्मचारी यांची नियुक्ती ज्या पदावर अथवा रिक्त जागेवर करण्यात आली आहे व ज्यांची जाहिरात आणि भरतीची अथवा नियुक्तीची अधिसूचना नवीन निवृत्त वेतन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजे दिनांक 22 डिसेंबर 2023 पूर्वी निर्गमित झाली आहे व जे दिनांक 1 जानेवारी 2004 रोजी अथवा त्यानंतर शासन सेवेत दाखल झाले आहे व ज्यांना नवीन परिभाषित अंशतः निवृत्त वेतन योजना लागू झाली आहे, त्या केंद्र शासनाच्या अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा नियम 1972 आणि 2021 लागू करण्याचा एक पर्याय देण्याबाबत केंद्र शासनाच्या निवृत्त वेतन व निवृत्त वेतनधारकाचे कल्याण विभागाचे कार्यालय ज्ञापनानुसार निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या सदर निर्णयाच्या धर्तीवर राज्य शासन सेवेतील जे अधिकारी आणि कर्मचारी दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त करण्यात आले आहे, तथापि त्यांची पदभरतीची जाहिरात आणि अधिसूचना दिनांक 1/11/2005 रोजी निर्गमित झालेली आहे. अशा राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 1982, महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय वित्त विभागाच्या दिनांक 2/2/2024 रोजीच्या निर्णयानुसार देण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयानुसार राज्यातील उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिज कर्म विभाग अंतर्गत निर्णयातील विवरणपत्रात नमूद करण्यात आलेल्या सहाय्यक संचालक यांना वित्त विभागाच्या दिनांक 2/2/2024 रोजीच्या निर्णयातील तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 1982, महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ वापस आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक चुका. धन्यवाद.